Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
आधार संस्थेमार्फत पुरस्कारांची घोषणा, बुधवारी वितरण. सामाजिक कार्यात सातत्याने अग्रभागी राहणाऱ्या येथील आधार बहुउद्देशीय सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना आधार गौरव पुरस्काराने सन्मानित केलं जातं. यंदाच्या पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून बुधवारी 26 मार्च रोजी दुपारी 5 वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा कृष्णानगर येथील आधार लायब्ररीत संपन्न होणार आहे, अशी माहिती आधार संस्थेचे अध्यक्ष तौफिक मुजावर, बैतुल माल कमिटी अध्यक्ष लतीफ गैबान, आधार लायब्ररीचे अध्यक्ष मेहबूब मुजावर यांनी दिली. दरम्यान, रमजान ईद निमित्त आधार बैतुलमाल कमिटीच्या वतीनं याच दिवशी 26 मार्च गरजू लोकांना खीर मसाला साहित्य वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावर्षी संस्थेच्या वतीनं बापूसौ गौसन बिसो ढालाईत सामाजिक क्षेत्र, ॲडव्होकेट इरफान एम जमादार न्यायक्षेत्र, डॉक्टर मारूफ युसुफ हिरोली वैद्यकीय क्षेत्र, शहानूर वहाब कमाल शहा शैक्षणिक क्षेत्र आणि राजू सरदार नदाफ कलाक्षेत्र यांची आधार गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. तर बद्रे आलम मिरासाब देसाई यांना उत्कृष्ट संचालक पुरस्कार देण्यात येणार आहे. याशिवाय चंदूर येथील कुमारी राबिया महमद मकुभाई शैक्षणिक हिला विशेष पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण व खीर मसाला साहित्य वाटप समारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते व माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, उद्योजक मनसूर मुजावर, सुरेश दादा पाटील, बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजी अध्यक्ष फैयाज गैबान आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यावेळी आधार संस्था उपाध्यक्ष हारून पाणारी, महिला मंडळ अध्यक्षा सौ साजिदाबा बानू मुजावर, माजी नगरसेविका सौ बिल्किस मुजावर, युसुफ तासगावे, फरीद मुजावर, फारुख अत्तार, रफिक मुल्ला, सलीम ढालाईत, जकी महमद, फरहान मुजावर, मौलाना अब्दुल रजाक सावनूर, ग्रंथपाल रिजवाना गैबान आदी उपस्थित होते.